लोणी काळभोर कदम वस्ती या ठिकाणी रिव्हर व्ह्यू सिटीनं हायवे लगत असणाऱ्या सर्व्हिस रोड बंद करून अतिशय चुकीच्या पद्धतीनं पाईपलाईन सुरू केली आहे. आपण कदमवाक वस्तीचे सरपंच काय बोलतात ते पाहू.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी पाहत आहात, हायवेला भेटून सर्व्हिस रोड आहे आणि हा सर्व्हिस रोड पूर्णतः बंद करून या ठिकाणी रिव्हर व्ह्यू सिटीने अतिशय चुकीच्या पद्धतीने पाईपलाईन नेण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. तर गेली सहा सात महिने झालं आम्ही रिव्हर सिटीला, त्याचप्रमाणे प्रशासनाला आम्ही वारंवार विनंती करतोय की या ठिकाणी हायवेला प्रचंड प्रमाणामध्ये वाहतूक आहे आणि या वाहतुकीला पुन्हा या पाईपलाईनने अडथळा होईल, त्याच्यामुळं ही पाईपलाईन या ठिकाणावरून न नेता त्या ठिकाणी कदम वाकवस्ती फुरसुंगी शिवरस्त्यावरून पाईपलाईन न्या. त्या ठिकाणी पाईपलाईन जर नेली असती तर तीन ते चार दिवसामध्ये त्या ठिकाणी पाईपलाईनचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालं असतं. परंतु कदम वाकवस्तीमधील आमचे असणारे विरोधक फक्त विरोधाला विरोध करायचा आणि महाराष्ट्र जलजीवन योजनेची पाईपलाईन पूर्ण करून द्यायची नाही, हा त्यांचा त्या ठिकाणी दादागिरी चालू आहे. आणि या दादागिरीमुळं रिव्हर व्ह्यू सिटीने या ठिकाणी त्या मंडळींचं ऐकलं आणि आज या ठिकाणी दोन महिने दोन तीन महिने झालं हा सर्व्हिस रोड बंद आहे. नागरिक सुद्धा रॉंग साईडने त्या ठिकाणी गाड्या नेतात आणि नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. तर माझं या ठिकाणी प्रशासनाला एक विनंती आहे की आपण या संपूर्ण प्रकरणाची आपण त्या ठिकाणी सखोल चौकशी करा. रिव्हर व्ह्यू सिटीला कशा पद्धतीने परमिशन दिलेली आहे, तर त्या परमिशनचे आम्ही त्या साहेबांना, जगताप साहेबांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही सर्व्हिस रोडच्या बाहेर दोन मीटर आमची जागा असली त्यामधून आम्ही त्यांना परमिशन दिलेले आहे. मग अशा पद्धतीने परमिशन दिलेले असताना फक्त दादागिरीच्या जोरावरती तुम्ही नागरिकांच्या जीवाशी खेळणार आहात का? काल या ठिकाणी मांडवगणमधील दोन नागरिक, दोन मुलं, तरुण मुलं या ठिकाणी या खड्ड्यामध्ये पडले, तर त्याच्यातली एकाची परिस्थिती गंभीर आहे, गंभीर त्या ठिकाणी आयसीयू मध्ये आहे, तो जीवन मरणाचा त्या ठिकाणी त्याचा संघर्ष चालू आहे. एकाला त्या ठिकाणी घरी सोडलं. तर माझी शासनाला विनंती आहे, जर आपण या ठिकाणी या प्रकरणाची गंभीर दखल नाही घेतली तर आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडणार. कारण सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी जर कोण खेळत असेल तर त्या ठिकाणी आम्ही गप्प बसणार नाही. धन्यवाद.